हॅलो, गुड मॉर्निंग आणि मी आहे प्रगती. स्वागत करते तुमच्या माझ्या चॅनलवर. तर आज आहे शनिवार आणि जसं मी काल तुम्हाला सांगितलेलं की आज आपल्याला कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये जावं लागणार आहे, कारण अं, आज आहे लोक अदालत. तर पटापट निघूया, कारण मला जरा आज लवकर पोचायचं आहे, कारण मी एक दोन तीन स्टाफला सुट्टी दिलेली आहे. जास्त जर का चालणार नाहीये तर अननेसेसरी स्टाफला बोलवून त्यांची पगार देण्यात काहीच अर्थ नाहीये. तर त्यासाठी आज आपण जाऊया आणि आज आपण कामं करणार आहोत खूप सारी. तर चला निघूया. इथे निघालेली आहे आणि हा तुम्ही बघू शकता माझ्या घराजवळचा व्ह्यू. आणि आज आलेले आहेत सात जण. तर तीन जणांना सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे थोडासा कामाचा प्रेशर तर राहणारच आहे. तरी मी ते चटणी बनवण्यासाठी मदत करत आहे. आणि इथे ही मिसळ झालेली आहे, गीताताईंनी मिसळ बनवलेली आहे, बघू शकता. ही आहे आज कोर्टाच्या कॅन्टीन मधील गर्दी. आणि असा इथे आपण तीन साडेतीनला सगळं आटोपून आपण गेलेलो आहोत पंगतवर. तर इथे स्टाफची जेवणं चालू आहेत आणि आता आपण इथे काय कलेक्शन झालेलं आहे ते जरा चेक करून घेऊया आणि निघूया आपण घरी. तर खूप छान दिवस होता आजचा. घरी आल्यानंतर इथे आहेत हे वाटाणे, ओले वाटाणे तव्यावर असे भाजलेले हर्षदाने पाठवलेले आहेत. तर आता हे मी खाते. हॅलो, तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी आलेली घरी. तर ऍक्च्युली घरी तर मी कधीच आलेली आहे, चार वाजताच आलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की आज जास्त काही काम नव्हतं, तर तरी पण अजून लवकर आली असती. तर मी त्याच्यानंतर काय केलं की मी गेली आपल्या पंगत हॉटेलवर, तिकड तिकडे काय चालू आहे बघितलं. तर आजचा डे एकदम प्रोडक्टिव्ह डे होता, खूप छान दिवस गेलेला आहे. आणि आल्यानंतर माहिती पडलेलं आहे की नक्षबाप्पा रात्री डिनरला नाही आहेत, कारण ते चाललेले आहेत त्यांच्या मित्रांबरोबर. त्यांचा आज काहीतरी गेट टुगेदर आहे, स्कूल फ्रेंड कॉलेज फ्रेंड माहिती नाही, तर ते नसणार आहेत. तर मग आम्ही असं डिसाईड केलं की आम्ही जाऊया आमच्या नक्षा मामाच्या घरी जेवायला. आणि विहाला पण खूप आमची हे लागली आहे, कधी आत्या आणि दादा राहायला येतात. राहायला नाही जाणार आहोत, फक्त आपण जाणार आहोत आता आणि फक्त जाऊन डिनर पुरती जाणार आहोत आणि रिटर्न घरी. तर जाऊया आणि भेटूया विहालाच डायरेक्ट.
तर हॅलो, आणि आपण आलेलो आहोत इथे विहाच्या जवळ आणि बघू शकता तुम्ही हॅज विहा. काय करते विहा?
लॅपटॉप पेंटिंग करता.
लॅपटॉप काय
पेंटिंग.
ते तर का कोणाला पण येईल पेंटिंग काय, बस तेवढाच.
कलर पण यायचे.
हा विहा, हाय बोलो सबको, बोलो हाय. अरे सामने तो देखो, हेलो बोलो सबको. हेलो ऐसे नहीं, हाथ कैसे करते हैं?
कलर.
अरे हॅलो तो बोलो.
हॅलो.
आणि विहा आपली खूपच हुशार आहे बरं का. एक या एक्झामला किती मिळतील विहा तुला?
आल्यावर समजायला त्या.
तू पेपर किती लिहिले ते पण तुला माहिती असेल ना?
आता एकच आहे.
तुला किती पर्सेंट भेटतील पण?
बा
तुला काय वाटते?
आता
दादाला तर माहितीच आहे का दादाला नाईन्टी पर्सेंट नाईन्टी अबोव भेटणार आहे, तर तुला किती भेटतील?
वन वन नंबर काढून
हा, वन नंबर नाही, पर्सेंट किती भेटतील ते बोल.
पर्सेंट माहिती आहे. आता मी पर्सेंट जेवढं येतील तेवढं घे. मध्ये दाखवू ना.
इथे चाललेला आहे आईचा हरिपाठ.
विहा काय,
आइस्क्रीम,
कोणता आइस्क्रीम?
चॉकलेट फ्लेवर दूधचा आइस्क्रीम.
तुला तर सर्दी झालेली.
या मी ते आणून रूम मध्येच ठेवतो. पण आरसा मी तिथशा काढले का तर समोरच्या लाईटी येतात ना खिडकींच्या रातचे पण, तर डायरेक्ट डोल्यावर चमकतात ना आरशांच्या या करून, तर ती आणून परत तिकडच ठेवतो.
काय
कसं लागतं बाबू आइस्क्रीम?
जाम भारी लागतं.
मला सांग, सकाळचा गरमागरम दूध चांगला लागत होता का येऊ थंडा थंडा आइस्क्रीम?
इकडे बघून सांग ना, इकडे.
यो आइस्क्रीम.
खरंच ना, कसं लागतं?
चांगला आहे.
फ्रॉस्टिक सारखा का नको मला?
प्लास्टिक
वास वास त्याच्यासारखा आहे तो घ्या ना तुम्ही मग.
काय टाकले तू? त्या- काय टाकले?
काही नाही, त्यावेळी काहीतरी आणलेला पॅकेट होता, हॉट चॉकलेट होता काहीतरी.
चॉकलेट सीझनिंग. मला कालच सर्दी जराशी बरी वाटली.
हो, चॉकलेट असेल. हट.
सर्दी झाल्या पहिले आइस्क्रीम खायची, लवकर बरी होते.
Viha, give it to me.
माझं तर दाढ दुखली तरी मी पहिले आइस्क्रीम खातो. मग
कसं आहे?
हॉट चॉकलेट होतं, व्हॅनिला फ्लेवर आहे वाटतं.
मस्त आहे. बर्फ झाले पण त्याच्याने बर्फ.
भारी लागतं ना.
नुसता दूध येतो ना त्या, बस बाकी काही नाही टाकला.
त्याला मध्ये एकदा परत ब्लेंड करायला पाहिजे होता. एकदा थोडासा जमायला लागला ना का एकदा त्याला परत एकदा ब्लेंड केला का मग बरोबर आईस्क्रीम होतो. बघू नक्ष, तुझा तुझा वाला कसा लागतो बघू नक्ष.
ते <laughs>
दाखव ना.
दिला ना तशीच.
दाखव.
बघ.
दाखव.
आणि इथे तुम्ही बघू शकता की विहा मम्मीला खूप मदत करते. विहा फक्त पाच वर्षाची आहे, पण जेवण घेताना ती छोटी छोटी कामांना मदत करते. ताटं आणेल, भाकरींची टोपली आणेल, तर पाणी आणेल, बॉटल आणेल, असं काही ना काही ती मदत करत असते. आणि इथे जेवणामध्ये बनवलेलं होतं मटण आणि आहे भाकरी आणि इथे आहे कांदा लिंबू आणि व्हेजवाल्यांसाठी बनवलेली इथे पनीर चिल्ली. तर छान झालेली होती आज पनीर चिल्ली. आणि इथे आहेत आपल्या आगरी लोकांच्या खापरीवरच्या भाकरी.
बंद करतो मी.
तू सांगायला काय आलेली मला? शी गंधू. दादा काय बोलतो?
मारतो तो मला.
का का?
मला काय माहित.
तरी
दादाचा विचार.
काय सांगायला आले मला समजलंच नाही.
तो मला मारत होता ना, ढकलत होता.
कोण?
आणि आम्ही आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर थोडा उशिरा नक्षी पप्पा आले, पण येताना आमच्यासाठी आइस्क्रीम आणलेले होते हे अमूलचे ट्रायकोन चॉको क्रंच. आणि नक्षाने माझ्यासाठी कोन आइस्क्रीम होता, तर नक्षा पप्पांनी त्यांच्यासाठी आणलेलं हे मँगो कँडी. तर अशा प्रकारे आम्ही एंड केला दिवस आमचा आज आइस्क्रीम खाऊन. तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you for watching and bye bye.